श्री गणेशाय नमः. श्वान शीघ्र कोपी, आपण घात कर पापी, नाही भीड आणि धीर, उपदेश न जिरे क्षीर. माणसासी भुंके, विजातीने घ्यावे थुंके. तुका म्हणे चित्त मळीन करा ते फजीत. चटकन रागावणारा मनुष्य कुत्रा आहे असे सांगून तुकाराम महाराज अशा माणसाला आपला आपण घात करणारा पापी असे म्हणतात. ज्याला दुसऱ्याबद्दल भीड वाटत नाही आणि स्वतःचे धैर्य नाही, त्याला कोणी चांगल्या उपदेशाचे दूध पाजले तरी ते त्यात जिरत नाही. असा माणूस इतर माणसावर भुंकतो आणि कोणालाही काही वाईट बोलतो. त्यामुळे सज्जन त्याचा तिरस्कार करतात. अशा मलिन चित्ताच्या लोकांना फजित करावे. ओम.